बाजरीची भाकरी तुम्ही सगळेच खात असाल पण कधी असं बाजरीचा कुरकुरीत मसाला डोसा खाल्ला आहे का नसेल खाल्ला तर आजपासून खायला सुरुवात करा कारण आज मी फक्त एक कप बाजरीच्या पिठापासून इतका मस्त कुरकुरीत डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे त्याशिवाय हा डोसा बनवण्यासाठी मी अजिबात कुठेही रवा किंवा तांदळाचं पीठ तांदळाचासुद्धा वापर केलेला नाही तरी देखील हा इत किटकाट कुरकुरीत मस्त असा मसाला डोसा तयार होतो आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की ती मस्त आणि कुरकुरीत दोन्ही डोसे तयार झाले आहेत या डोस्याची भाजी सुद्धा कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे सोबत चटणी देखील कशी करायची ते सुद्धा दाखवणार आहे चला तर मग फार वेळ न घालवता लगेचच पाहूयात बाजरीच्या पिठाचा कुरकुरीत मसाला डोसा कसा बनवायचा नमस्कार मी प्रेशिता सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते बाजरीच्या पिठाचा डोसा करण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यावर अशी चाळणी ठेवायची आहे आता घरातला कुठल्याही एका कपाचा वापर करून एक कप भरून इथे मी बाजरीचं पीठ घेतलं आहे मी मेजरमेंट कपाचा अर्धा कपाचा वापर केला आहे तुम्हाला किती प्रमाणात डोसे बनवायचे आहेत त्यानुसार छोट्या किंवा मोठ्या वाटीचा वापर करू शकता परंतु सगळी माप आपल्याला एकाच कपाने मोजून घ्यायची आहेत इथे आपण जे नेहमी भाकरीसाठी पीठ वापरतो त्याचाच आपल्याला वापर करायचा आहे आणि त्याचबरोबर इथे मी त्याच कपाने अर्धा कप भरून बेसन घेतलं आहे बाजरीचं पीठ खूप असं सरसरीत असतं त्यासाठी डोस्याला बाइंडिंग येण्यासाठी मी इथे आज बेसनचा वापर केला आहे आज मी अजिबात कुठेही रवा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर केलेला नाही आहे तर इथे त्याच कपाने अर्धा कप भरून आपल्याला बेसन घ्यायचं आहे आणि ही दोन्ही पिठं आपल्याला चाळून घ्यायची आहेत पिठं थोडीशी पचायला जड असतात त्यामुळे अशी चाळून घेतल्यामुळे ती हलकीसुद्धा होतात आणि त्यामध्ये ते काही कचरा घाण असेल तीसुद्धा निघून जायला मदत होते चाळून घेतलेली दोन्ही पिठं आपल्याला व्यवस्थित एखाद्या पळीने एकजीव करून घ्यायची आहेत आता ह्यामध्ये त्याच कपाने मी अर्धा कप भरून दही घालणार आहे पिठाचा डोसा असल्यामुळे तो पिठूळ लागू नये आणि आज आपण झटपट डोसा करतो आहे कुठेही आंबट ठेवत नाही त्यामुळे थोडासा अंबूस फळा येण्यासाठी आणि छान डोस्याची चव येण्यासाठी इथे आपल्याला अर्धा कप म्हणजे जेवढं आपण बेसन वापरलं आहे तेवढंच आपल्याला दहीचा वापर करायचा आहे सोबतच अर्धा कप आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे एका विस्करने आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे पीठ यामधल्या ज्या काही गुठळ्या आहेत त्या थोड्या थोड्या अशा मोडून घ्यायच्या आहेत अर्धा कप पाणी घातल्यानंतर इथे अजूनही घट बॅटर आहे त्यामुळे आणखीन अर्धा कप यामध्ये मी पाणी घालणार आहे थोडं थोडं पाणी घालायचं फार जास्त पाणी घालायचं नाही नाहीतर एकदा सैलसर पीठ बनू शकतो आणि पुन्हा त्यामध्ये आपल्याला पीठ घालावं लागेल आणि सगळं मेजरमेंट आपलं चुकलं जाईल त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं कधी कधी काय होतं जुनं पीठ किंवा नवीन पीठ ताजं दळलेलं असेल त्यावरसुद्धा किंवा बाजरीवर सुद्धा पाण्याचं प्रमाण अवलंबून असू शकतं त्यामुळे थोडं थोडं पाणी घालायचं आणि व्यवस्थित गुठळ्या मोडत राहायच्या एकदा अशा गोठळ्या मोडून झाल्या की हे पीठ आपल्याला थोड्या वेळासाठी असं झाकून ठेवायचं आहे आता आपण मसाला डोस्याची भाजी कशी करायची ते बघूया त्यासाठी एक मोठ्या आकाराचा बटाटा मी असा उकडून घेतला आहे आणि तो हातानेच असा कुस्करून घ्यायचा फार जास्त आपल्याला बारीक चुरून घ्यायचं नाही तर तुम्ही पाहिलं असेल मसाला डोस्यामध्ये असे थोडे थोडे मोठेच तुकडे असतात बटाट्याचे त्यामुळे थोडासा मोठाच असा हल अगदी हलकाचा हा कुस करून घ्यायचा आहे आता गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे आणि त्यामध्ये एक मोठा चमचा भरून तेल गरम करून घेतला आहे यामध्ये एक चमचाभर मोहरी घालायची आहे मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचा भरूनच उडीद डाळ घालायची आहे आणि एक चमचा भर चण्याची डाळ घालायची आहे छान आपल्याला उडीद डाळ आणि चणा डाळ अशी परतून घ्यायची आहे आणि थोडासा सोनेरी रंग त्याला आला पाहिजे नाहीतर ती दाताखाली थोडी कच्ची लागू शकते छान अशी खमंग कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे गॅसची आज आपल्याला इथे मंदच ठेवायची आहे दोन्ही डाळी एकदा खमंग परतून झाल्या की यामध्ये चमचाभर जिरं घालायचं आहे जिरं छान तडतडलं की यामध्ये अर्धा चमचा भरून हिंग घालायचं आहे हिंगाचा स्वाद मसाला डोस्याच्या भाजीमध्ये खूप छान येतो आता हे ये सगळं परतून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला ह्यामध्ये एक मोठा असा उभा मी खांदा चिरून घेतला आहे तो घालणार आहे सोबतच दोन मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत त्या सुद्धा घालणार आहे आणि थोडीशी कडीपत्त्याची पानं घालायची आहे त्यानंतर ह्यामध्ये साधारण एक चमचा भरून मी किसलेलं आलं घालणार आहे आता हे आलं सुद्धा यामध्ये व्यवस्थित असं थोडंसं परतून घ्यायचं आता यामध्ये थोडंसं मी मीठ घालणार आहे भाजीच्या हिशोबाने त्यामुळे कांदा सुद्धा लवकर परतला जाईल आणि मऊ होईल फार आपल्याला कांदा करपवायचा नाही फक्त तो मऊ करून घ्यायचा आहे त्यामुळे गॅसची आज मी मध्यम करणार आहे आणि मध्यमाचेवर आता कांदा छान मऊ होईपर्यंत दोन ते तीन मिनटं परतून घेणार आहे कांदा एकदा छान असा गुलाबी रंगावर परतून झाला की लगेच ह्यामध्ये पाव चमचा भरून हळद घालायची आहे आणि हळद सुद्धा छान या कांद्याबरोबर परतून घ्यायची आहे थोडस इथे एक ते दोन चमचे पाणी घालायचं आहे जेणेकरून आपले मसाले सुद्धा जळणार नाहीत आणि तुम्ही पाहिलं असेल की मसाला डोशाची भाजी ही फार कोरडी नसते तर थोडीशी ओलसर असते आणि त्यामुळे ओलसरपणासुद्धा भाजीला येईल आता हे लगेचच हे पाणी मिक्स करून झाल्यावर ह्यामध्ये आपण जो कुसकरून ठेवलेला बटाटा आहे तो घालायचा आहे आणि व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे सगळीकडे हळद लागली जाईल अशा रीतीने परतून घ्यायचं आहे इथे आपली मसाला डोस्याची भाजी तयार आहे तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर भरपूर अशी वरतून कोथिंबीर घालायची आहे माझ्याकडे आज उपलब्ध नव्हती त्यामुळे मी इथे घातली नाही आहे मसाला डोश्याची सुद्धा करून झाली आता आपण झटपट सुद्धा करूया त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप भरून मी इथे ओलं खोवलेलं खोबरं घेतलं आहे आता ह्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या तोडून घेतल्या आहेत आणि दोन लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत सोबतच अर्धा इंच आल्याचे तुकडे सुद्धा घालायचे आहेत त्यानंतर यामध्ये एक मोठा चमचा भरून भाजकी चणाडाळ घालायची आहे यामुळे चटणीला स्वादसुद्धा छान येतो आणि घट्टपणासुद्धा येतो चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे तुम्हाला किती घट्ट पातळ चटणी हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला छान अशी बारीक चटणी वाटून घ्यायची आहे आता ही वाटलेली चटणी एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे ही चटणी तुम्ही अशी नुसतीही खाऊ शकता पण आज मी यावर एक फोडणी देणार आहे त्यासाठी एक चमचा भर तेल कडल्यामध्ये मी कडकडीत गरम करून घेतला आहे त्यामध्ये अर्धा चमचा भरून उडीद डाळ घालायची आहे उडीद डाळ छान सोनेरी रंगावर परतून घ्यायची आणि त्यानंतर सोने रंग आला की यामध्ये अर्धा चमचा भरूनच मोहरी घालायची आहे मोहरीसुद्धा छान तडतडू तर द्यायची त्यानंतर ह्यामध्ये दोन सुक्या लाल मिरच्या थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा भरून हिंग घालायचं आहे ही फोडणी छान अशी परतून घ्यायची व्यवस्थित चमच्याने मिक्स करायची आणि लगेचच ह्या चटणीवर ओतायची आहे चटणीमध्ये लगेचच ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची इथे आपली झट ओल्या मसाला खाण्यासाठी चटणी सुद्धा तयार आहे आता आपण झाकून ठेवलेलं आहे ते मिश्रण उघडून बघूया एखाद्या पळीने व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला चेक करायची आहे त्याच्या अगोदर इथे थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे इथे मिश्रण मला थोडस घट्टसर वाटत आहे त्यामुळे फक्त दोन चमचे यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एक जीव करून घेणार आहे फार जास्त आपल्याला घट्ट नको आहे किंवा फार जास्त पातळ सुद्धा नको आहे एवढं मिश्रण ठेवायचं की लगेचच आपल्याला ते तव्यावर घातल्यावर पसरवता आलं पाहिजे तव्यावर मिश्रण घातल्यावर आपोआप ते पसरलं नाही पाहिजे एवढं आपल्याला पातळ नको आहे तर आपण पळीने असं व्यवस्थित गोलाकार फिरवता आलं पाहिजे एवढं आपल्याला घट्टसर ठेवायचं आहे फार जास्त घट्ट पण ठेवायचं नाही नाहीतर मिश्रण तुम्हाला तव्यावर घातल्यावर पसरवता येणार नाही आता हे डोसे छान हलके फुलके होण्यासाठी यामध्ये अगदी छोटा पाव चमचा भरून आपल्याला खाण्याचा सोडा घालायचा आहे खाण्याचा सोडा घालणं न घालणं ऑप्शनल आहे पण छान जाळी सुटते आणि हलके डोसे होतात त्यामुळे मी इथे खाण्याचा सोडा घातला आहे सोडा घातल्यानंतर आपल्याला फक्त अर्धा मिनटं एका दिशेने हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे इथे मिश्रणसुद्धा व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आता लगेचच चा याचे डोसे बनवून घेऊयात आता गॅसवर मी एक डोसा तवा चांगला कडकडीत गरम करून घेतला आहे आता त्यावर मी पाणी शिंपडून घेणार आहे हे बघा पाण्याचे असे बुडबुडे आले पाहिजे इतका तवा आपला गरम झाला पाहिजे आता लगेचच गॅसची आज मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरच हा तवा आपल्याला पुसून घ्यायचा आहे आता लगेचच आपण जे डोस्याचं मिश्रण तयार करून ठेवलेलं ते पुन्हा एकदा व्यवस्थित पळीने असं मिक्स करून घ्यायचं आणि तव्याच्या मध्यभागी बरोबर दोन पळी हे मिश्रण आपल्याला असं घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने गोलाकार हा डोसा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे जितका मोठा आणि पातळ तुम्हाला डोसा पसरवता येईल तितका तो करून घ्यायचा म्हणजे डोसा छान अगदी कुरकुरीत होतो तुम्हाला जर मऊ डोसे आवडत असतील तर थोडासा जाडसर घातलात तरी काही हरकत नाही पण कुरकुरीत डोसा हवा असेल तर थोडासा तो पातळसर पसरवून घ्यायचा इथे बघू शकता मी असा मस्त मोठा आणि गोलाकार डोसा पसरवून घेतला आहे आता गॅसची आज मंदच ठेवायची आणि हे डोस्याचं वरचं आवरण कोरडं होण्याची वाट बघायची बाजरीचं पीठ असल्यामुळे डोस्याचं वरचं आवरण लगेचच कोरडं होतं एकदा असं आवरण कोरडं झालं की लगेचच ह्यावरून मी एका ब्रशच्या मदतीने साजूक तूप लावून घेणार आहे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यावर तेलसुद्धा लावू शकता किंवा बटरसुद्धा घालू शकता आता आपला गॅस हा छोटा असतो आणि तवा मोठा त्यामुळे व्यवस्थित असा रंग चारी बाजूने येत नाही तर त्यासाठी काय करायचं गॅसची आज मध्यम करायची आणि मध्यम आचेवर तवा असा छान गोलाकार फिरवून घ्यायचा म्हणजे अगदी चारी बाजूने व्यवस्थित मस्त असा रंग डोस्याला येतो आता लगेचच ह्यावर आपण जी तयार केलेली डोस्याची भाजी आहे ती थोडीशी एका बाजूला अशी घालायची आहे तुम्हाला जर अशी डोस्यामध्ये भाजी घालायची नसेल तर प्लेटमध्ये नंतर सर्व केली तरीही चालेल आता आपला डोस्याच्या कडासुद्धा इथे सुटल्या गेल्या आहेत तर लगेचच हा डोसा मी असा फोल्ड करून घेणार आहे इथे बघू शकता डोस्याचा रंग किती सुंदर आला आहे आणि टेक्शरवरूनच तुम्हाला समजलं असेल डोसा किती कुरकुरीत झाला आहे तरीसुद्धा डोस्याचा मी तुम्हाला आवाज ऐकून दाखवते यावरून तुम्हाला कळेल की किती मस्त आणि कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे हा डोसा तयार होण्यासाठी फार वेळ लागत नाही कारण पिठाचा डोसा असल्यामुळे आणि त्यात बाजरीचा डोसा असल्यामुळे लगेचच तो कुरकुरीत बनतो अशाच पद्धतीने आणखीन एक डोसा मी तुम्हाला करून दाखवते गॅसची आज मध्यम ठेवायची तवा छान गरम झाला की पाणी शिंपडून लगेचच ते एका कापडाने पुसून घ्यायचं आहे आता गॅसची आज मंद ठेवायची आणि मिश्रण चांगलं असं सा मिक्स करून घ्यायचं आणि एक ते दोन पळी मिश्रण मध्यभागी तव्याच्या असं घालून गोलाकार डोसा पसरवून घ्यायचा अगदी हलक्या हाताने पातळ आणि मोठा डोसा पसरवून घ्यायचा हा डोसा मी तुम्हाला शंकाकृती म्हणजे अगदी लहान मुलांनासुद्धा आवडेल अशा पद्धतीने करून दाखवणार आहे त्यासाठी डोस्याचं आवरण थोडंसं कोरडं होण्याची वाढ बघायची आणि आवडीनुसार तेल तूप किंवा बटर लावून घ्यायचा थोडासा डोसा असा ओलसर असतानाच मध्यभागापासून कडेपर्यंत अशी रेश ओढायची आहे आकाराने थोडासा वेगळा पदार्थ दिसला की मुलं अगदी आवडीने स्वतःहून तो पदार्थ खातात त्यामुळे हा एक छोटासा वेगा प्रयत्न पुढच्या एखाद दोन मिनिटातच बघा डोस्याच्या कडा छान अशा सुटल्या गेल्या आहेत आता हा डोसा आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे म्हणजे त्याला छान असा शंखाकृती आकार येईल इथे बघू शकता डोस्याचा रंग किती सुंदर आला आहे अगदी चारी बाजूने व्यवस्थित डोस्याला रंग आला आहे आणि कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे इथे बघू शकता हा शंखाकृती डोसा सुद्धा किती सुंदर दिसत आहे याचा सुद्धा मी तुम्हाला आवाज ऐकून दाखवते पहा किती कुरकुरीत झाला आहे आता हा डोसासुद्धा लगेचच मी सर्व करून घेणार आहे दोन्ही डोसे इथे मी सर्व करून घेतले आहेत आणि पहिला डोसासुद्धा बघा किती कुरकुरीत झाला आहे आणि दुसरासुद्धा कुरकुरीत राहिला आहे तुम्हाला माझी आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा आणि कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की कळवा त्याचबरोबर रेसिपीला जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा आणि प्रेषितच किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील हा डोसा मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल किती मस्त आणि कुरकुरीत झालं आहे किती पातळसुद्धा झाला आहे बघा तुम्हीसुद्धा मी सांगितलेल्या अचूक प्रमाण आणि टिप्स वापरून बाजरीच्या पिठाचा डोसा नक्की करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नंतर नक्की कळवा चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह धन्यवाद